नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं अतुल सर ओनली ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन म्हणजेच दर्शक सर्वनामे हे कोणती आहेत आणि ह्यांचा आपल्या ग्रामर आणि दैनंदिन वापरामध्ये यांचा वापर कसा करायचा आणि त्यांना कसं वापरलं जातं हेच आपण आज ह्या सेशनमधून शिकणार आहोत. पहा, ह्या आधीच्या सेशनमध्ये आपण पर्सनल प्रोनाऊन्स आणि त्याच्यानंतर पाहिलं आपण इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन्स आणि आता पाहतोय आपण डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन. बघा, त्या दोन लेक्चरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथं पाहून घ्या आणि वरती आय बटनमध्ये पण देत आहे, पाहून घ्या. बघा, आता पाहूयात आपण डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे काय. बघा, तुम्ही धिस आणि दॅट हे तुम्ही जनरली तुमच्या वाचनामध्ये, लिखाणामध्ये, बोलण्यामध्ये तुम्ही प्रत्येक ठिकाणी पाहिलं असेल, ऐकलं असेल, राईट? पण ह्याला ग्रॅमॅटिकल भाषेमध्ये काय म्हणलं जातं? डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन म्हणजेच काय? दर्शक सर्वनामे. काय? दर्शक सर्वनामे. बघा, आता धिस आणि दॅट अजून आहे, धिस आणि दॅट. आता ह्याचं अनेक वचन काय होतं? दीज. आणि ह्याचं अनेक वचन काय होतं? दोज. बघा, आता हे वापरायचं कसं? धिस चा अर्थ काय? हा, ही, हे. दीज म्हणजे अनेक वचन, ह्याचा पण अर्थ हा, ही, हे, बरोबर. नंतर दॅटचा अर्थ ते आणि दोजचा अर्थ तो, ती, ते, बरोबर. आता बघा, तुम्हाला धिस कुठं वापरायचंय? ज्यावेळेस तुमच्या जवळ, बघा इथं मी तुम्हाला एक चार्ट ड्रॉ करून देतो, तुम्ही तो व्यवस्थित लिहून घ्या आणि समजून घ्या. बघा, सुरुवातीला धिस, नंतर खाली असं करा, त्याचा अनेक वचन दीज, अनेक वचन, ओके. त्याच्यानंतर बघा काय आहे, दॅट, त्याचं अनेक वचन का होणार? दोज. बघा, आता हे कुठं वापरायचं आणि कसं वापरायचं? ह्याचा वापर होतो आपण जवळ जळ केले. धिसचा वापर कुठं करायचा? एखादी वस्तू किंवा काही असेल जवळ, त्यावेळेस आपल्याला काय वापरायचंय? धिस. आणि अनेक वचन केल्यानंतर काय वापरायचं? जवळच आहे, काय वापरायचं? दीज. काय हे? हे एक वचन आहे. काय? धिस आणि दॅट हे काय तुमचं एक वचन आहे. त्याचं अनेक वचन काय होतं? खाली लिहून दिले, एक वचन जवळ असताना हे पण. आता हे तुमचं काय? लांब असताना पण काय? एक वचन.
बघा, समजून घ्या, कन्सेप्ट खूप सोपा आहे. त्यातच आपण गडबड करतो की आपलं कन्फ्युजन कुठं होतंय ते. बघा, धिस जवळ असताना एक वचन आहे, त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? धिस. आणि जेव्हा त्याचं तुम्ही अनेक वचन करता ते पण काय आहे? जवळच. काय तेव्हा काय वापरायचं तुम्हाला? दीज. आता दॅट एक वस्तू आहे किंवा एक व्यक्ती आहे, काही असेल एक वचनी, लांब आहे, मग त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? दॅट, लांब. आता तेव्हा त्याचं तुम्ही अनेक वचन करता, पण काय ती व्यक्ती किंवा गोष्ट काय असेल ते थिंग्स एकापेक्षा जास्त आहे, म्हणजे काय? अनेक वचन, राईट? अनेक वचन कुठं आहे? लांब. तेव्हा काय वापरायचं तुम्हाला? दोज. जसे की बघा, फॉर एक्झाम्पल, आता हा मार्कर काय माझ्या जवळ आहे, बरोबर? मी काय म्हणेल? What is this? तुमचा आन्सर काय असेल? This is marker किंवा this is pen. आता माझ्याकडे मार्कर किती झालेत? एकपेक्षा जास्त झालेत. मग काय म्हणणार? What are these? These are markers किंवा these are pens. बघा, दीज ज्यावेळेस तुम्ही वापरणार, लक्षात ठेवा, ह्याच्यानंतर जे टू बीचं रूप येईल ते अनेक वचन असेल, these R, आणि जे तुम्ही इथं noun घेणार ते तुमचं अनेक वचन असणार, लक्षात ठेवा. आणि हे this, that, those आणि दीज ह्यांना लिंग असं काही नाहीये, तुम्ही कुठल्याही लिंगामध्ये त्याला वापरू शकता. म्हणजे त्याला म्हणजे असं तुम्ही जेंडर असं काही नाहीये, ओके, ते तुम्ही कुठेही वापरू शकता. हा लक्षात. आता these R pens, बरोबर, हे लक्षात आलं. जवळ असताना एक आहे त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? धिस. आणि जास्त असताना जवळ आहे तेव्हा दीज. लक्षात आलं. आता मी हा पेन लांब ठेवला असा, ओके, टेबलवर ठेवला, बरोबर. बघ, मी टेबलवर ठेवला, मी काय म्हणेल? What is that? लांब आहे, माझ्यापासून लांब आहे. मग तुमचं उत्तर काय असणार? That is pen. पण कसं आहे? सिंग्युलर. काय सिंग्युलर म्हणजे एक वचन आहे, त्यावेळेस काय वापरणार तुम्ही? दॅट. म्हणजे ती तुमच्यापासून लांब आहे, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे? दॅट. आता दोज, आता हे सगळे मार्कर्स लांब ठेवलेत मी त्या पेनासोबत, एकापेक्षा जास्त आहेत ना, मग त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? दोज. पण कधी? जेव्हा ती वस्तू, थिंग्स ती एकापेक्षा जास्त आहे त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? Those. What are those? तुम्ही काय म्हणणार? Those are pens. बघा, सेम फॉर्म्युला, इथं दिसच्या ऐवजी काय घ्यायचंय? दोज. अनेक वचन, टू बी स्वरूप अनेक वचन असणार, आणि जे पुढलं जे काय noun असेल ते पण तुम्हाला अनेक वचन करायचंय, लक्षात ठेवा. इथं काय होईल? That is pen, फक्त इथं चेंज होणार, ठीक आहे नाही? Those are pens, हा लक्षात, किंवा those are markers. हा लक्षात आला तुमच्या कन्सेप्ट? हे लिहून घ्या वाटलंच तर, ओके, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता ह्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे, खूप सोपं आहे. त्याच्यावर आपण एक पूर्ण लेक्चर घेणार आहोत नंतरच्या ह्याच्यामध्ये, पण तुम्हाला तात्पुरतं थोडंसं त्याचं एक्सप्लेनेशन देऊन देतो. बघा, आपण काय म्हणतो, this is pen किंवा this is book. आता हे जर बुक इथं आलं कुठं, this book is very interesting. काय? This book is very interesting. हा प्रकार झाला तुमचा काय? डेमॉन्स्ट्रेटिव्ह. आता धिस नंतर बुक आले, हे पण तुमचं डेमॉन्स्ट्रेटिव्ह आहे, पण कुठलं डेमॉन्स्ट्रेटिव्ह आहे? हे तुमचं डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. काय काय डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. ह्याच्यानंतर जेव्हा तुम्ही धिस नंतर बुक घेणार किंवा दीज नंतर बुक घेणार किंवा दॅट नंतर बुक घेणार, म्हणजे दॅट नंतर this, that, this, that, these, those, ह्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही एखादं नाऊन घेणार मग ते काय होणार तुमचं डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. ह्याच्यावर आपण एक पूर्ण लेक्चर घेणार आहोत. ओके, ह्याच्यातले काय तुम्हाला शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण जे प्रोनाऊन्स आहेत त्यातला जो दुसरा प्रकार आहे, ह्याच्यानंतरचा जो प्रकार आहे तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.